कर्जमाफीची आतुरतेने वाट बघणाऱ्या तमाम शेतकरी बांधवांसाठी या क्षणाची सर्वात ताजी ब्रेकिंग न्यूज, आनंदाची गुड न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती काय निर्णय झालेला आहे, नेमकी काय माहिती समोर येत आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी. ती बातमी जाणून घेण्यापूर्वी नक्कीच विनंती करतो, शेतीविषयकच्या दररोजच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्या अगोदर एक महत्त्वाची बातमी सांगतो आणि त्यानंतर कर्जमाफीची बातमी, व्हिडिओ पूर्ण बघा. बातमी अशी अगोदरची सांगतो की फळ पीक विमा योजनेसाठी ॲग्रीस्टॅक क्रमांक बंधनकारक. मित्रांनो, हवामान आधारित फळपिकं विमा योजनेत मृग बहरातील संत्रा, मोसंबी, डाळिंब, पेरू, चिकू, लिंबू, सीताफळ, द्राक्ष फळबागांचा विमा उतरवण्यासाठी कृषी विभागाचे पोर्टल सुरू करण्यात आले असून चार पिकासाठी तीस जूनची मुदत ठेवण्यात आली आहे, तर अन्य पिकासाठी चौदा व एकतीस जुलै अशी मुदत मुदत असेल. योजनेत सहभागी होण्यासाठी ई पीक पाहणी तसेच ॲग्रीस्टॅक योजनेतील शेतकरी ओळख क्रमांक बंधनकारक करण्यात आला आहे, अशी माहिती कृषी संचालक विनयकुमार आवटे यांनी दिली. चार फळपिकासाठी चौदा जूनची मुदत होती, ती तीस जूनपर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे दिला आहे, त्याला मान्यता मिळेल. विनयकुमार आवटे. मित्रांनो, फळपीक विमा योजना मृग बहार दोन हजार पंचवीससाठी शेतकऱ्यांनी सहभाग घेण्यासाठी विमा विमा portal W W dot N C I P dot G O V dot in सुरू झाले आहे. केंद्र सरकारने सुरुवातीला लिंबू, द्राक्ष, पेरा, संत्रा या चार पिकासाठी चौदा जून ही सहभागाची मुदत दिली होती. मात्र ही मुदत तीस जून करावी असा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवण्यात आला आहे. या मुदतवाढीला विमा कंपन्यांनी सहमती दर्शवली असून केंद्र सरकारही मुदतवाढ देईल असे आवटे यांनी स्पष्ट केले. याच योजनेत मोसंबी व चिकू पिकासाठी तीस जून तर डाळिंबासाठी चौदा जुलै व सीताफळासाठी एकतीस जुलै अशी मुदत असेल. वळूया मित्रांनो, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय मुख्यमंत्री घेणार, अतुल सावे यांची प्रतिक्रिया. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक प्रकारे दिलासा आहे की शेतकऱ्यांसाठी हालचाल सुरू आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घेणार असून जाहीरनाम्यात जी आश्वासने दिली होती ती पूर्ण करण्याचा सरकार प्रयत्न करीत आहे, असे प्रतिपादन दुग्ध विकास व अपारंपरिक ऊर्जा मंत्री अतुल सावे यांनी येथे केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारच्या अकरा वर्षातील जल जनकल्याणकारी योजनांची माहिती देण्यासाठी तसेच संकल्प से सिद्धी या विषयावर त्यांनी संवाद साधला. यावेळी पत्रकारांच्या प्रश्नावर ते म्हणाले की शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात मुख्यमंत्री निर्णय घेणार आहे. महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्यासाठी नदीजोड प्रकल्प, वॉटर ग्रीड योजना राबवली जात आहे. या योजनेसाठी मुख्यमंत्र्यांनी एकसष्ट हजार कोटी रुपये दिले. या योजना पूर्ण करण्यासाठी वेळ लागतो, त्याची प्रोसेस सुरू झाली आहे, असेही ते म्हणाले. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओत.